महापालिकेची कनिष्ठ अभियंता जी परीक्षा आहे त्यावरून एक वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर वेग महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या अ, भागातून विद्यार्थी इथे पुणे महापालिकेत आलेला आपल्याला पाहायला मिळतो. थोड्या वेळापूर्वीच त्यांनी आयुक्तांची या परीक्षेसंदर्भात भेट घेतलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय वाद आहे जाणून घेऊ. ताई, काय सांगशील? सगळे अ, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातून पुणे आयुक्तालयात आयुक्तांची भेट घेण्यासाठी आले अ, पुणे महापालिकेत.
मॅम, आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही एक्झाम पारदर्शकपणे घ्या, म्हणजे एक जे अधिकृत सेंटर आहे तिथे. कारण की याच्यापूर्वी पण आता माझ्या काय फ्रेंड, मी लातूरवरून आलेली आहे, माझ्या काही दहा बारा फ्रेंड्स आहेत, त्यांनी नाही येऊ शकल्या, म्हणजे त्यांच्या घरून परमिशन नाही दिली. मग मी इथं आलेली आणि माझ्या एका फ्रेंड्सचं ते प्रियदर्शनी स्कूलला तिचं सेंटर आलेलं आहे आणि मी यापूर्वी ना महाज्योतीचा पेपर तिथेच दिलेला आहे, पण नाही आहे ते, म्हणजे सेंटर तसं नाही आहे, ते अधिकृत सेंटरलाच तुम्ही एक्झाम द्या असं आमचं म्हणणं आहे. ऑलरेडी ना कॉपीचे हा प्रकार बाहेर अगोदर याच्यापूर्वी झालेला आहे. डब्ल्यू सी डी हा एक्झाम झाली ना तेव्हा पण हाच विषय झालेला ना, तुम्ही असे कुठलेही सेंटर दिले आणि नंतर कॉपी होणं हे असे प्रकार घडलेले आहेत. मग ऑलरेडी तो प्रकार घडलेला आहे तर तुम्ही डबल तोच प्रकार का करतायत असं आमचं म्हणणं आहे.
हं. अ, एक डिसेंबरला तुमचा पेपर आहे, तत्पूर्वी तुम्ही अ, आयुक्तांची भेट घेतलेली आहे, तर काय कारण काय तुमची भेट घेण्याचं?
मॅडम, आमचे जे आमचं जे कारण आहे ना, पुणे महानगरपालिकेची जी एक्झाम आहे ते आमची एक्झाम एक डिसेंबर रोजी आहे. फक्त आमचं एक म्हणणं आहे की एक्झाम एक डिसेंबरला घेतली असती तरी पण चाललं असतं. फक्त ह्याच्यात मॅडम तथ्य काय आहे की जे सेंटर दिले होते, समजा माझं लातूर गाव आहे तर माझं लातूरवरून मी पुणे सेंटर दिलेलं होतं, मग मी पुणे सेंटर दिले असताना सहित मुंबई सेंटर आलं माझं मॅडम, मग मला जाण्याचा आणि येण्याचा वेळ लागणार मॅडम. त्यामुळे आमचं एक म्हणणं आहे की T C S I N जे सेंटर आहेत त्यावर एक्झाम घेण्यात यावी. त्यामुळे आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, व तसेच आ आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी जेवढे आपल्या ज्या ज्या भागातले आहेत त्यांनी सर्वांनी त्यांच्या ट्विटरवरून सांगण्याचा प्रयत्न केला आपल्या आयुक्त साहेबांना. तरी पण आमचं एकच म्हणणं आहे की पारदर्शकता ही एक्झाम झाली पाहिजे आणि कुणावरही अन्याय नाही झाला पाहिजे, कारण T C S I N वर सेंटरवर भरवसा आहे अख्ख्या आपल्या महाराष्ट्रातील मुलांचा, त्यामुळे T C S I N सेंटरवरच exam घेण्यात यावे हे आमचं महत्त्वाचं म्हणजे हे का म्हणजे हे मुद्दा आहे. त्यामुळे आम्ही आयुक्त साहेबांना विनंती प करतो की साहेब आयुक्त साहेबांनी की आमची जी एक्झाम आहे ती एक्झाम पुढे गेली तर चालेल सर, बरं पारदर्शकता ही महत्त्वाची आहे, त्यामुळे T C S I N सेंटरवरच exam घेण्यात यावी ही आम्हा तमाम सर्व महाराष्ट्रातील युवकांची व तमाम बेरोजगार अभियंत्यांची मागणी आहे. त्यामुळे लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी आम्हाला जे काय त्यांचा मुद्दा आहे किंवा त्यांचं जे काय न म्हणजे त्यांचं आमच्या निवेदनाबद्दल काय आहे ते आम्हाला लवकरात लवकर त्यांनी सूच सूचित करावं, हे आम्हा सर्व मुलांची अपेक्षा आहे.
तू कुठून आलायस आणि तू कोणते प्रायोरिटीज दिले होते बरं सेंटरला?
नमस्कार, मी विकास, मी वाशिमवरून आलेला आहे. जो एक तारखेला पेपर होणार आहे त्यामध्ये भरपूर पोरं मुकणार पण आहेत, कारण की दोन तारखेला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकी जे आहेत त्याच्यात भरपूर पोरांची इन्व्हिजिलेटर म्हणून न हे लागलेली आहेत, हा ड्युटी लागलेली आहेत, तर ते भरपूर पोरं कॅपेबल नाही राहणार ती एक्झाम देण्यासाठी. तर त्यामुळं मग ते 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 एक रिझन आहे. आणि दुसरं रिझन म्हणजे तेच की जे ऑथेंटिक टाटाचे जे आयन डिजिटल सेंटर आहेत त्याच त्यावरच आमची मागणी आहे की ते घ्यावं.
मग आत्ताचे जे सेंटर्स आहेत त्यात काय प्रॉब्लेम आहे?
ते प्रायव्हेट आहेत, त्याच्यात प्रॉपर फॅसिलिटीज नाही आहेत तिथं. याच्या अगोदरही आम्ही डब्ल्यू सी डीच्या वेळेस असे मुद्दे मांडले होते की प्रायव्हेटवर न घेता आयनवर घ्या, पण त्यावेळेस पण आमची दखल नाही घेतली. त्याचं कारण असं झालं की डब्ल्यू सी डीचा पेपर फुटला, त्याच्यात स्वतः जलसंधारण विभागाने मान्य केलं, एफ आय आर झाल्या, परत नंतर मानसिक नंतर पोरांचे परत मानसिक खच्चीकरण झालं, आंदोलने केली, नंतर लास्टला कुठेतरी परत पेपर झाला तो. परत त्या गोष्टी टाळण्यासाठी आमची अगोदरच मागणी आहे की ह्या गोष्टी वारंवार होऊ नये म्हणून आम्ही आयुक्त साहेबाला या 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 निवेदन दिलं आणि आमची मागणी मान्य करतील अशी.
सेंटरमध्ये काय प्रॉब्लेम आहे तिथे?
अ, खरं तर तीन आम्ही प्रेफरन्स दिले होते. जे तीन प्रेफरन्स दिले होते ते तीन प्रेफरन्स न घेता त्यांनी डायरेक्ट तिसरं चौथाच प्रेफरन्स घेतलेला आहे आणि ते देखील सातशे किलोमीटर अंतरावरती दिलेलं आहे. खरं तर माझं सेंटर हे न देता जर त्यांनी जळगावचं सेंटर सेंटर दिलेलं आहे, म्हणजे जवळजवळ सातशे किलोमीटर अंतर आम्ही इथून पार करून जायचं. म्हणजे अ, जेव्हा फॉर्म भरत अस- होतो आम्ही तेव्हा एक हजार रुपये फीस भरली, जायचे पंधराशे, यायचे पंधराशे, तिथं स्टे करायचे एक हजार रुपये, म्हणजे जवळजवळ चार ते पाच हजार रुपये आम्ही एका एक एक्झामसाठी देतोय. म्हणजे हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि त्यांना जर एक्झामच घ्यायचं असेल तर अधिकृत सेंटरवरती T C S ion digital सेंटरवरती घ्यायला पाहिजे. आमची ही एकच मागणी.
बरं. अ, आयुक्तांनी तुम्हाला अ, काय सांगितलंय, तुम्ही कशा प्रकारे निवेदन दिलं बरं?
मॅडम, आमचं परिच्छेद क्रमांक तीन, परीक्षा सुव्यवस्था व केंद्र परीक्षा म्हणजे परीक्षा पुढे ढकलण्याबद्दल विनंती आहे व T C S I N सेंटरवर आयोजित करावी. यामुळे परीक्षेला येणाऱ्या सर्व उमेदवारांची पारदर्शकता व सुव्यवस्था, योग्य परीक्षा वातावरण राखले जाईल. तसेच प्रवासाची अडचण व वेळेचे नियोजन व उमेदवारांच्या सुरक्षतेची हमी देखील मिळेल. त्यामुळे आमची आयुक्त साहेबांना एकच विनंती आहे की पारदर्शकता एक्झाम व्हावी व T C S I N सेंटरवरच exam घेण्यात यावी, बाकीचे सेंटर सोडून. सर,
आयुक्त सकारात्मक आहेत का? त्यांनी काय सांगितलं?
ह आयुक्त माननीय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त सकारात्मक आहेत व अतिरिक्त आयुक्त पण आपल्या भूमिकेला स स स सकारात्मक आहेत. त्यामुळे योग्य ते निर्णय त्यांनी घ्यावा थोड्याच वेळात आणि मुलांना जे काय आहे ते त्यांनी त्यांच्यामार्फत स्पष्ट करून द्यावे.
कधीपर्यंत सांगतो म्हणाले?
त्याने आत्ता सहा वाजेपर्यंत आम्हाला सूचना देतील असे बोलले आहेत. आता त्यांचा जे असेल निवेदन वगैरे ते काय करतील ते त्यांचं नोटिफिकेशन वगैरे येण्याची आम्ही शक्यता ब म्हणजे आम्ही वाटते आम्हाला. आणि आम्ही मुलं इथं वाट बघतोय की नोटिफिक नोटिफिकेशन नि
किती विद्यार्थी?
बेचाळीस हजार.
जवळजवळ आता म्हणजे सत्तर ते ऐंशी मुलं इथं लॉनवर आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की नोटिफिकेशन आले की आम्ही म्हणजे आमच्या मार्गी लागू. म्हणजे.
नक्कीच आपण बघू शकतो की एकंदरीतच असा कनिष्ठ अभियंत्याची जी परीक्षा आहे त्याचा वाद आहे. याच अ, पार्श्वभूमीवर जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी आयुक्तांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत आणि आयुक्तांनी देखील सहा वाजेपर्यंत सगळा निर्णय कळवतो किंवा एकंदरीत सकारात्मक असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सहा सहा वाजेपर्यंत नेमकं कोणता निर्णय आयुक्त घेतात आणि तोपर्यंत हे विद्यार्थी इथंच बसून राहणार आहेत असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.